अ, भाऊ, अ, विधानसभेची आपली अ, प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि बार्शी शहरामध्ये आज अ, आपले बंधू विजय नाना राऊत यांची महिलांसमवेत एक प्रचार फेरीची रॅली चालू होती आणि त्यावेळेस अ, आपल्या विरोधकांनी त्या ठिकाणी दगडफेक केलेली आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, यांचे नेहमीचेच प्रकार आहेत. स्वतः दहशतवाद करायची, सगळ्याला गुंडगिरी करायची. आता त्या माता भगिनींच्या बाबतीमध्ये असा प्रकार जो घडला त्याचा मी निषेध करतो, कारण ज्या महिला भगिनी त्या ठिकाणी त्या प्रचारामध्ये होत्या त्या ठिकाणी त्यांच्या गुंड कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्यावरती दगडफेक केली आणि रक्तबंबाळ त्या माझ्या माता भगिनींना केलेला आहे. आणि तिथल्या काही तरुण पण एक दोन तरुणाला पण दगड दगड लागली आणि त्यांना पण रक्तबंबाळ केलेला आहे. आणि नेहमीच करतात. एकदा दोन हजार चारमध्ये सुद्धा मला स्वतःला तशा प्रकार तसा प्रकार घडलेला होता. आणि अशा ज्या घटना त्यांच्याकडनं घडतात आणि आज तर एवढा किळसवाणी प्रकार केला की माझ्या माता भगिनींवरती दगडफेक करतात आणि याचं उत्तर एका मिनिटात आम्ही देऊ शकतो, परंतु आम्ही शांततेने ही निवडणूक.